डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या महान कार्याला व समाजाप्रती दिलेल्या त्यागाला व समर्पणाला साक्ष ठेवून अशी शपथ घेतो की डॉक्टर बाबासाहेबांच्या यांच्या महान कार्याला व विचारांना नेटाने व खऱ्या अर्थाने स्वाभिमानाने पुढे नेणाऱ्या श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर यांच्या वंचित बहुजन आघाडी या पक्षाने सामाजिक जाणीवेतून केलेली सुरुवात व वेगाने घेतलेली गरुड झेप, त्याचबरोबर सर्वात महत्वाचा टिकवलेला स्वाभिमान या सर्व कार्याला हातभार लागावा म्हणून व डॉक्टर बाबासाहेबांच्या विचारांचा वारसा खऱ्या अर्थाने पुढे नेण्याचे काम श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर करत आहे अशी माझी खात्री झाली आहे. म्हणून मी अशी शपथ घेतो की येणाऱ्या वीस तारखेच्या मतदान दिनी गॅस सिलेंडर या निशाणी समोरचे बटन दाबून सौ मालतीताई ढोमसे यांना विजयी करण्यासाठी तसेच पक्षाला मजबूत करण्याचे सर्वतोपरी प्रयत्न करेल अशी प्रतिज्ञा करतो. जय भीम, जय शिवराय, जय एकलव्य. धन्यवाद.
वंचित वंचित बहुजन आघाडीचा, वंचित बहुजन आघाडीचा.